नमस्कार, या नोटीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट परीक्षेसाठीच्या ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. 10 मे पर्यंत ऑनलाईन अर्ज आपल्या सर्वांना भरायचे आहेत. आता ऑनलाईन अर्ज भरत असताना महिलांच्या बाबतीमध्ये काही समस्या आहेत. बऱ्याच जणांचे फोन येतात किंवा ठिकाणी मेसेज येतात आणि प्रत्येकाला या ठिकाणी उत्तर देणं शक्य नाही. त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे जे काही प्रश्न आहेत त्या ठिकाणी मी सोडवण्याचा प्रयत्न करतोय. तर यासाठी ज्या महिला शिक्षकांना किंवा महिला भावी शिक्षकांना काही समजा अडचण येत असेल ऑनलाईन ऍप्लिकेशन करत असताना, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, ज्याच्यामुळे या ठिकाणी तुमच्यासारखा जर त्यांनाही काही प्रॉब्लेम येत असेल, काही शंका असेल, त्या ठिकाणी त्यांचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची महिलांची अडचण आहे ती म्हणजे लग्नाच्या आधीचं नाव आणि लग्नाच्या नंतरचं नाव. यामध्ये बऱ्याच महिला या ठिकाणी कन्फ्युज आहेत. तर त्याच्यामुळे या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला या ठिकाणी मुद्देसूद आणि या ठिकाणी तुम्हाला भविष्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही या बेसवरती देणार आहे आणि तुम्ही 100% नेमकं तुम्हाला नाव काय टाकायचं आहे हे पण समजेल. तर या ठिकाणी बघा आपल्याला काय सांगितलेलं आहे ते आधी समजून घ्या की या ठिकाणी बघा ऑनलाईन अर्जामध्ये उमेदवाराच्या नावाची नोंद करताना ते आधार कार्डामधील नोंदीप्रमाणे असणं आवश्यक आहे. पहा आता ठिकाणी जे नोटिफिकेशन दिले त्याच्यामध्ये पहा हा मुद्दा आहे आणि परीक्षेच्या वेळी किंवा निवड प्रक्रिया कोणत्याही टप्प्यावर ओळखपत्र म्हणून सदर आधार कार्ड दाखवणं अनिवार्य आहे. ऑनलाईन अर्जामधील नावात व आधार कार्डामधील नावाच्या नोंदीमध्ये कोणतीही तफावत आढळल्यास आपली उमेदवारी रद्द होईल. आता या ठिकाणी बघा क्लिअरली मेन्शन केले, लक्षात घ्या की तुम्ही दुसरा कोणताही विचार करू नका की तुम्हाला सांगितलंय की या ठिकाणी आधार कार्ड होते. आता फक्त महिलांनाच नाही, ही सूचना पण सर्वांची आहे, परंतु महिलांचं काय होतं की लग्नानंतर पण नाव बदलतं, तर त्यामुळे पण महिलांच्या या खूप समस्या आहेत की तुमचं आधार कार्डवर जे काय नाव आहे तेच नाव या ठिकाणी तुम्हाला ऍप्लिकेशन करताना टाकायचं आहे. ठीक आहे, आता तुम्हाला मी पुढे कोणती तुम्हाला अडचण येणार नाही हेही तुम्हाला मी या ठिकाणी प्रूफ सहित सांगतो. मी ऑनलाईन अर्ज केला आहे आणि त्याच्यामध्ये काही अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे या ठिकाणी तुम्ही एकदम म्हणजे कोणतीही शंका तुमच्या मनामध्ये राहणार नाही, तुम्ही ऍप्लिकेशन व्यवस्थित कराल. त्यापूर्वी या ठिकाणी टेटच्या तयारीसाठी तुम्हाला फास्ट ट्रॅक बॅच जॉईन करायचे असेल तर विजयी भव 2.0 ही या ठिकाणी बॅच सुरू झाली आहे. IBPS pattern अनुसार तुम्हाला या ठिकाणी पूर्णपणे बॅच मिळेल आणि फक्त 1000 रुपये एवढीच फी आहे. तुमचा संपूर्ण जो काही अभ्यासक्रम आहे त्या ठिकाणी कव्हर केला जाणार आहे. याच्यामध्ये तुमचे डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा होतील. तर यासाठी तुम्हाला एक्झाम नीती नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे, ज्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तुम्ही त्या ठिकाणी बॅच जॉईन करा. तसेच जर तुम्हाला टेटची टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल ऑनलाईन तर तुम्हाला 375 मध्ये ही टेस्ट सिरीज मिळून जाईल. onlineabhyas.com या वेबसाईटवरती किंवा ऑनलाईन अभ्यास या ऍप्लिकेशनवरती तुम्हाला ही टेस्ट सिरीज जॉईन करता येईल.
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही या वेबसाईटची लिंक तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल किंवा ॲप्लिकेशन मिळून जाईल. तसेच जर तुम्हाला 3 महिन्याची टेस्ट सिरीज जॉईन करायची नसेल तर 1 महिन्याचे पॅकेज तुम्हाला अवेलेबल आहे, तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करू शकता. तर आता बघा, सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे ऑनलाईन अर्ज मी केलेला आहे. आता ऑनलाईन अर्ज केल्यानंतर याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे तुमच्या मनात कोणती शंका असणार नाही. तर लक्षात ठेवा, सुरुवातीला तुमचं पूर्ण नाव असेल, या ठिकाणी तुमचा फोटो कॅप्चर करायचा आहे, हा या ठिकाणी आपण स्कॅन करून अपलोड केला आहे. आता काही गोष्टी तुम्हाला मी इथे सांगतो की नावाचं तुम्हाला सांगण्याआधी या ठिकाणी हे तुमचं आधार कार्ड प्रमाणे तुमच्या या ठिकाणी पण नाव येईल, म्हणजे तुमचं आधार कार्डवरती जसं नाव आहे, मग आता आधार कार्ड तुमचं पतिकल्या नावाने असेल तर आहे तसं नाव टाका, ठीक आहे, आहे तसं नाव टाका. आता काही महिलांचे क्रॉस प्रश्न येतात की सर आमच्याकडे दोन दोन आधार कार्ड आहेत, म्हणजे काय झाले की लग्नाच्या आधीच आमचं एक आधार कार्ड होतं आणि लग्नाच्या नंतर मग आम्ही लग्न झाल्यामुळे पतीकडलं दुसरं आधार कार्ड म्हणजे अपडेट करून घेतलं, मग माझ्याकडे पहिलं पण आहे आणि दुसरं पण आहे, मग आम्ही माहेरच्या नावाने भरला तर चालेल का? तर एक लक्षात ठेवा, सासरच्या नावाने भरा तुम्हाला काय अडचण आहे. तुम्ही काय केलं, लग्नाच्या पूर्वी तुमचं ते नाव होतं, परंतु तुम्ही नंतर ते अपडेट केलं ना, म्हणजे ज्यावेळेस जर समजा या ठिकाणी आपण म्हणू की खरंच तुम्ही ते आहात का हे जर चेक करायचं असेल आणि जर समजा त्यांनी ऑनलाईनच चेक केलं, तुमचा आधार नंबर टाकून ऑनलाईनच चेक केलं, तर त्यावेळेस तुमचं माहेरचं नाव त्या ठिकाणी दिसणारच नाही त्यांना, कारण तुमचं नाव तुम्ही अपडेट केले, त्यामुळे नंतर तुम्ही 100% तुम्हाला अडचण येऊ शकते. त्यामुळे माझ्याकडे 2 आधार कार्ड आहेत, एक अपडेशनचं आहे, एक अपडेशनचं म्हणजे जे पूर्वीचं आहे ते असणार आहे. हार्ड कॉपीला त्या ठिकाणी उपयोग नाही, परंतु जर त्या ठिकाणी चेकिंगच केलं, कारण लक्षात ठेवा की ज्यावेळेस बायोमेट्रिक वगैरे होईल किंवा समजा त्या ठिकाणी आधार कार्ड तुमचं नाव आधार नंबरच समजा त्या ठिकाणी डिजिटली चेक केला जाईल, त्यावेळेस तुमचं आधार नंबरवरती तुमचं पतिकलं नाव असणार हे लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्हाला पतीच्या नावाने भरायला काहीच प्रॉब्लेम नाही, तर लक्षात ठेवा, पतीच्या नावाने तुम्ही जर तुमचा आधार कार्ड सध्याचं आधार कार्ड पतीच्या नावाने असेल तर तुम्ही पतीच्या नावानेच फॉर्म फिलअप करा, कोणतीही रिस्क तुम्ही घेऊ नका. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं जे काही वुमन रिझर्वेशन आहे तुम्ही या ठिकाणी येस करायचं आहे, लक्षात ठेवायचं सर्व महिलांनी. त्याला खाली आल्यानंतर जी काय आपण पर्सनॅलिटीची आहे ही जी काय तुम्हाला माहिती फिलअप करायची तुमची वैयक्तिक माहिती फिलअप करायची ना, तर याच्यामध्ये तुम्हाला डबल नाव टाकायचे. तर लक्षात ठेवा, महिलांनी ही गोष्ट आता थोडीशी समजून घ्या. या ठिकाणी तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची, ठीक आहे, तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकली. त्यानंतर या ठिकाणी बघा हे मुद्दे तुम्हाला या ठिकाणी दिसतील. आता या मुद्द्यामध्ये काय म्हटलंय की तुमचं पहिलं नाव टाकायचंय, म्हणजे पहिलं नाव तुम्ही जे टाकणार, तुमचं जे फर्स्ट नेम टाकणार आहे ते तुमच्या 10वीच्या सर्टिफिकेट प्रमाणे टाकायचंय. आता 10वीच्या सर्टिफिकेट प्रमाणे म्हणजे थोडक्यात तुम्ही जे म्हणता ना की माहेरच्या नावाने म्हणजे सगळे डॉक्युमेंट आहेत, म्हणजे 10वीच्या सर्टिफिकेट प्रमाणे या ठिकाणी तुमचं जे नाव असणार आहे ते तुमचं लग्नाच्या पूर्वीचं नाव असेल. या ठिकाणी तुमचं फर्स्ट नेम येणार आहे, मिडल नेम म्हणजे तुमचं वडिलांचं नाव या ठिकाणी येणार आहे आणि लास्ट नेम म्हणजे या ठिकाणी तुमचं आडनाव येणार आहे. मग आता महिलांनी लक्षात ठेवा की महिलांचं या ठिकाणचं नाव हे माहेरचं असेल आणि आपण ऍप्लिकेशन किंवा जे रजिस्ट्रेशन केलं म्हणजे सुरुवातीचं जे नाव आहे ते तुमचं सासरचं असणार आहे. म्हणजे लक्षात ठेवा या ठिकाणी तुमची ऍप्लिकेशन मध्ये दोन नाव आली, बरोबर, म्हणजे सगळ्यांचीच दोन नावं येतील. म्हणजे आता पुरुषांचं वर पण तेच असणार, खाली पण, म्हणजे या ठिकाणी सुद्धा तेच असणार, सेम असेल. परंतु महिलांच्या बाबतीमध्ये जर तुम्ही पतीच्या नावाने तुमचा आधार कार्ड असेल तर वरचं नाव तुमचं सासरचं म्हणजे पतीचं असणार आहे आणि खाली या ठिकाणी तुमचं वडिलांचं नाव असणार आहे. म्हणजे लक्षात ठेवा की तुम्हाला भविष्यात कोणतीच अडचण येत नाही, कारण या ठिकाणी तुम्ही दोन्हीही नावं मेन्शन करताय तुमच्या दहावीच्या सर्टिफिकेट प्रमाणे. या ठिकाणी जर चेक केलं गेलं, ज्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल तर त्यावेळेस तुम्ही या ठिकाणी बरोबरच माहिती भरली, त्या ठिकाणी कोणीही चूक काढू शकत नाही, तर लक्षात ठेवा. त्यामुळे फक्त आधार कार्ड प्रमाणे नाव टाकण्याचा सल्ला का दिलेला आहे किंवा IBPS ने का केलं की या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही परीक्षेमध्ये जाता किंवा ज्यावेळेस तुम्ही हॉलमध्ये जाणार आहात त्यावेळेस तुम्हाला तुम्ही तेच व्यक्ती आहे का तर हे चेक करण्यासाठी आधार नंबर किंवा आधार कार्ड कंपल्सरी केलं आणि आधार कार्ड हा ID proof आहे आणि त्यामुळे आधार कार्ड प्रमाणेच त्या ठिकाणी नाव टाकायचं. कारण महिलांच्या बाबतीमध्ये बऱ्याच अडचणी येतात, काही महिलांची ओळखच पटत नाही, मग अशा महिलांना परीक्षेला बसू दिलं जात नाही. त्यामुळं सरळ सरळ तुमचं जे आधार कार्ड आहे, आधार कार्डवरती जे नाव आहे, चालू आधार कार्ड म्हणतोय, तुम्ही अपडेशनच्या पूर्वीचा आधार कार्ड असेल तुमच्याकडे ते असेल तर ते लक्षात ठेवा की त्याप्रमाणे फॉर्म फिलअप करू नका. जर चेकिंग केलं गेलं ऑनलाईन तर तुमचं नाव त्या ठिकाणी वेगळं दिसू शकतं. ठीक आहे, हार्ड कॉपी वेगळी तुमची असेल आणि ऑनलाईन वेगळं असेल, त्यामुळं दोन नाव तुमचे असेल, त्यामुळे तुम्हाला कोणतीही भविष्यात कधीही अडचण येणार नाही, हे कायम लक्षात ठेवा, हे तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर या ठिकाणी तुमचा ऍड्रेस वगैरे येणार आहे, बाकी सर्व तुमच्या गोष्टी येतील. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं बघा, तुमचा या ठिकाणी आधार नंबर असणार आहे. तुम्ही आधार नंबर जो टाकता, कारण ज्या महिला म्हणतात ना की या ठिकाणी माझं लग्नाच्या पूर्वीचं पण आधार कार्ड आहे, नंतरचं आधार कार्ड आहे, जर हा आधार नंबर टाकून त्या ठिकाणी ऑनलाईन चेक केलं गेलं तर तुम्ही मग काय करणार, तुमच्याकडे कोणतंच उत्तर त्या ठिकाणी नसेल. त्यामुळे या ठिकाणी कोणतीही अशी रिस्क घेऊ नका की ज्याच्यामुळे तुम्हाला परीक्षेपासून वंचित राहावं लागू शकतं. त्यामुळे या ठिकाणी तुमचं आधार कार्ड प्रमाणेच नाव असायला पाहिजे, म्हणजे रजिस्ट्रेशन या ठिकाणी हे रजिस्ट्रेशन तुमचं आधार कार्ड अनुसार नाव असेल आणि खाली तुमचं दहावीच्या सर्टिफिकेट प्रमाणे माहेरचं नाव असेल. त्यामुळे तुम्हाला भविष्यात किंवा कधीही कोणतीही तुम्हाला अडचण येणार नाही. आशा आहे की या ठिकाणी तुमच्या मनातील जे काही शंका, जे काही संभ्रम आहे त्या ठिकाणी दूर झाले असतील. तर यासाठी या ठिकाणी जो काय ऑनलाईन ऍप्लिकेशनचा जो अर्ज आहे त्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवला की या ठिकाणी नेमकं काय येतं काय येत नाही, तर या गोष्टी तुम्हाला फार समजल्या असतील. आता या ठिकाणी बऱ्याच महिलांचा असंही या ठिकाणी काही प्रश्न किंवा काही शंका असेल की सर आम्ही आधार कार्ड प्रमाणे तर नाव टाकलं परंतु सही कोणत्या नावाने करू, तर लक्षात ठेवा तुम्ही सही कोणत्याही नावाने करू शकता. सही म्हणजे तुमच्या नावाप्रमाणे सही असले पाहिजे असं काही नाही.
काही जण नवऱ्याच्या नावाने सही करू शकतात. म्हणजे लक्षात ठेवा, सही सही ही सही असते. सहीमध्ये तुमचं नावच उघड झालं पाहिजे असं बिलकुल काय नसतं. एखाद्याने अशी सही केली तर ती तुमची सही झाली पहा, अशी साईन केली तरी ती साईन झाली, लक्षात ठेवा, अशीही साईन असते. त्यामुळे साईनचा काही प्रश्न नसतो. फक्त तुम्ही या ठिकाणी जी साईन करणार ती साईन तुम्हाला परीक्षेमध्ये करायची, ही गोष्ट फक्त आपण लक्षात घ्यायची. तर बघा अशा पद्धतीने या ठिकाणी जी काही सूचना सांगितली की ऑनलाईन अर्जामध्ये तुम्हाला आधार कार्ड प्रमाणे नाव टाकायचं आहे, तर तेच तुम्ही नाव टाकावं, बाकीचं कोणतंही या ठिकाणी विचार करू नका. माझे जी काही डॉक्युमेंट आहे ती या नावाने आहेत, त्या नावाने आहेत, त्याचा कोणताही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. याबद्दल या ठिकाणी तुमच्या मनामध्ये आता कोणतीही अडचण नसेल अशा ठिकाणी अपेक्षा आहे. तर जर तुम्हाला खरंच तुमचा प्रश्न सुटला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचं. आणि जर तुम्हाला टेट परीक्षेची फास्ट ट्रॅक बॅच जॉईन करायची असेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करा, कारण आपल्याकडे दिवस खूप कमी आहे, ज्याच्यामुळे तुमची फास्ट ट्रॅकमध्ये तयारी चांगली होईल आणि स्कोर नक्कीच वाढेल. तसेच तुम्हाला taste series join करायचे असेल तर ऑनलाईन अभ्यास नावाचं ॲप्लिकेशन घेऊन तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता आणि लाईव्ह बॅचसाठी एक्झाम ते ॲप्लिकेशन घेऊन तुम्ही त्या ठिकाणी बॅच जॉईन करू शकता. तर व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढे व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.